हाय सर्वांना, रोज रोज तुम्हाला पोहे उपमा खाऊन कंटाळा आलाय का? तर मग बनवा झटपट होणारा पोटभरीचा आणि एक कप गव्हाच्या पिठापासून बनणारा सर्वांच्याच आवडीचा हे चपातीपासून बनवलेले आपण रोल आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला बनवायला सुरुवात करूया. आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. माझे व्हिडिओ रोज पाहण्यासाठी शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोज नवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला आपण फटाफट बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक पेला गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं बनवायचं आहे नाश्ता त्यानुसार तुम्ही इथे पीठ घेऊ शकतात. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. पाव चमचा ओवा टाकायचा आहे चोळून. ओव्याचा टेस्ट खूप छान लागतो या नाश्त्यामध्ये. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि लागेल तसं पाणी टाकून आपण जसं चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामुळे एकदम पाणी टाकू नका, नाहीतर आपलं पीठ पातळ होईल. तर थोडं थोडं पाणी टाकून मी इथे पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. थोडासा याला आणखीन मळूयात. तर इथे पाहू शकतात आपला परफेक्ट असा पिठाचा गोळा झालेला आहे. तर थोडासा हा घट्टसर ठेवलेला आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि यातला सारणाची तयारी करून घेऊयात. तर हे पीठ मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते आणि या बाउलमध्ये आता आपण बटाटे घेऊयात. तर इथे मी तीन चार शिजवून साल काढून घेतलेले बटाटे आहेत. आता हे चमच्याने किंवा हाताने तुम्ही मॅश करून घेऊ शकतात. यामध्ये अजिबात आपल्याला बटाट्याचे तुकडे नको आहेत. किंवा तुम्ही पावभाजीच्या मॅशरने सुद्धा हा बटाटा बारीक करून घेऊ शकतात. ते पाहू शकतात एकदम एकजीव होईपर्यंत मी हा बटाटा बारीक करून घेतलेला आहे. अजिबात यामध्ये तुकडे नाही आहेत बटाट्याचे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक कांदा टाकून घेऊयात आणि एकदम बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकली आहे. लहान मुलं जर खाणार असतील तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात किंवा स्किपसुद्धा करू शकतात. आता बारीक चिरून टाकली आहे कोथिंबीर. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे. पाव चमचा धना पावडर टाकली आहे.
आणि एक छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये टाकलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त किंवा जे मसाले तुमच्याकडे आहेत ते टाकले तरीसुद्धा चालेल. यातलं सारण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जेवढं तुम्हाला चटपटीत बनवायचं आहे तसं तुम्ही बनवू शकतात. आता चवीनुसार मीठ टाकून आपण हा बटाटा मसाले सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. मसाले सर्व बटाट्यामध्ये मिक्स व्हायला पाहिजेत तरच या बटाट्याची छान मस्त टेस्ट लागते. तर व्यवस्थित हा मसाला आपण बटाट्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. पहा, अशा पद्धतीने चांगला हा मसाला एकजीव झालेला आहे. तर आपलं इथे सारण तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने बटाट्याचं सारण आपण बनवून घेतले. आता आपण एक स्लरी करून घेऊयात. तर इथे हे बाजूला ठेवून घेऊयात आणि स्लरी करूयात. त्यासाठी मी इथे तीन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि अर्धा चमचा इथे मी चिली फ्लेक्स टाकली आहे. तर थोडं पाणी टाकून याची आपण पातळ अशी स्लरी करून घेऊयात. खूपच पातळ आपल्याला करायची नाही आहे. आपण जो बटाट्याचा आणि चपातीचा रोल बनवणार आहोत त्याच्यावरती हे व्यवस्थित स्लरी लागायला हवी, अशा पद्धतीची स्लरी आपण बनवणार आहोत. तर आणखी मी थोडं पाणी टाकून घेते आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेते. याच्यामध्ये अजिबात आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. पाणी टाकून व्यवस्थित ते फेटून घ्यायचं आहे आणि पातळ अशी अशा पद्धतीची स्लरी करायची आहे. तर अशी ही थिकनेस असावी म्हणजे व्यवस्थित रोल याच्यामध्ये कोट होतील. तर आपली स्लरी तयार आहे, बटाट्याचं सारण तयार आहे. तर आता आपण रोल बनवण्यासाठी सुरू करूया. तर इथे पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतले आणि पीठ चांगलं मऊ करून घेऊयात. पीठही चांगलं आपलं मुरलेलं आहे. आता या पिठाचे मी दोन भाग केलेले आहेत. तर कोरड्या पिठामध्ये हे पीठ आपण घोळवून घेऊयात आणि आपण चपाती लाटतो सेम तशाच पद्धतीने हे लाटून घेऊयात. तर आपण जशी चपाती लाटतो तसंच हे लाटायचं आहे, पण चपाती एवढं पातळ आपल्याला ही पोळी लाटायची नाही आहे. चपाती थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मी हे लाटून घेतलेले आहे आणि खूप पातळ अशी लाटलेली नाही आहे, तुम्हाला दिसत असेल, थोडीशी जाडसर ठेवली आहे. आता याच्यावरती बटाट्याचं मिश्रण लावून घेतले आणि एक साईडने याचा घट्ट असा रोल बनवून घ्यायचा आहे. रोल बनवल्यानंतर याला थोडंसं आपण गोल फिरवून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित हे सारणही याच्यामध्ये बसेल आणि रोलसुद्धा मोठा होईल. तर चाकूने आता आपण हे कापून घेऊयात.
तर थोड्या थोड्या अंतरावरून आपण हे कापून घेऊयात आणि याचे रोल करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हा रोल कापून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचा रोल तयार झाला आहे. आता आपण हे एक एक हातावर ठेवून थोडंसं स्प्रेस करून घेऊयात. तर हे पहा, व्यवस्थित त्याचा रोल झालेला आहे. हातावर दोन्ही साईडने असं हे दाबून घ्यायचे. हे पहा, तर अशा पद्धतीचा आपण बटाट्याचा रोल केलेला आहे. तर सर्व रोल असेच हातावरती ठेवून दाबून घ्यायचा आहे, म्हणजे याला बाकरवडीसारखा आकार येतो. तर खूप सोपा आहे. रोल कट केले की दोन्ही हाताच्या मधोमध ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने थोडं दाबून घ्यायचं आहे. दुसरा एक आपण चपातीचा गोळा ठेवलेला, त्याचासुद्धा मी चपाती लाटून असाच रोल बनवून त्याचीसुद्धा मी असे रोल कट करून घेतलेले आहे. तर आता आपण तळून घेऊयात. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे चांगलं. आता या स्लरीमध्ये आपण एक एक रोल टाकूयात आणि व्यवस्थित काटा चम्मचने हा रोल आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. तर तेल व्यवस्थित गरम झालेलं असावं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि एक एक करून रोल असा या स्लरीमध्ये टाकायचा. साईडला थोडंसं असा चम्मचने पकडायचा, म्हणजे एक्स्ट्राचं पीठ खाली पडेल. आणि हा रोल आपण तेलामध्ये टाकून घेऊयात. तर जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे टाकून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पीठ व्यवस्थित सेट झालं तेलामध्ये की मग पलटी करून घ्यायचं आहे. तर वर खाली करून आता दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हे भाजून घ्यायचे, आपल्याला तळून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता छान याला रंग येतोय. ते गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, खूप कमी करायची नाही आहे किंवा खूप फास्ट देखील करायची नाही आहे. तर हे पहा किती छान याला रंग आलेला आहे. तर दोन्ही साईडनी चांगलं हे तळलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. गॅस खूप कमी केला तर खूप हे तेलकट होतील रोल आणि फास्ट केला तर पटकन वरून लाल होतील आणि आतमधून कच्चेच राहतील. त्यामुळे गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि मिडियम गॅसवरती हे तळून घ्यायचे आहेत. तर आता हे तळलेले आहेत, आपण काढून घेऊयात. तर हे पहा अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा राहिलेले मी सेम असेच तळून घेते. तर खूप यम्मी असा हा नाश्ता लागतो. तर केव्हा तुम्ही बनवला नसेल तर नक्कीच अशा पद्धतीने चटपटीत असा चपातीपासूनचा नाश्ता बनवून पहा. तुमच्याकडे मळून ठेवलेलं पीठ असेल तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने रोल करू शकतात. तर हे पहा सर्व मी इथे बटाट्याचे आणि चपातीपासून बनवलेले रोल तयार केलेले आहेत. तर दिसतोय ना एकदम भन्नाट नाश्ता, कलरही खूप छान आलेला आहेत आणि खूप क्रिस्पी असे हे रोल झालेले.
तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि इथपर्यंत व्हिडिओ जर पाहिला असेल तर एक लाईक तर नक्की करा. तर आपण अशा साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहत राहू. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त खा, मस्त राहा.